आज गोसेवा आयोग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत वणी येथे जे काही गोहत्या झालेली आहे आणि प्रचंड प्रमाणात गाईचे अवशेष या ठिकाणी सापडले आहेत. प्रशासनाने बरेच अवशेष नष्ट केले, पण जेव्हा एक समिती गठन झाली ह्या विषयात आणि ह्या समितीमध्ये आदरणीय सनतजी गुप्ता, आदरणीय उद्धवजी नेरीकर आणि मी मनीष वर्मा असं गोसेवा आयोगकडून समिती गठन झाली. त्याचबरोबर पशुसंवर्धनचे डॉक्टर रहाटे सर हे सुद्धा आहेत आपल्याबरोबर आणि या पूर्ण कमिटीमध्ये स्थानिक म्हणून आपल्याला जे काही विधितज्ञ लाभले ते ॲडव्होकेट आतिशजी कटारिया हे सोबत आहेत. आज जेव्हा आम्ही ही सगळी परिस्थिती हाताळण्यासाठी आलो तर एक सुरुवातीला प्रशासनाबरोबर बैठक झाली. प्रशासनाकडून त्यावेळेस कळवण्यात आलं होतं की बुवा हे असं आम्हाला फक्त मुंडके सापडले आणि गावामध्ये काही धार्मिक तेढ निर्माण होऊ नये म्हणून आम्ही त्याच दिवशी तो सगळा त्या ठिकाणचा अवशेष, गोमाताचा अवशेष तो सगळा त्यांनी नष्ट केला. पण आम्ही जेव्हा ही सगळी बैठक करून प्रत्यक्ष स्पॉट व्हिजिटला आलो तेव्हा लक्षात आलं आणि एकदम प्रचंड या ठिकाणी आपल्याला अजूनही गाईचे अवशेष आपल्याला दिसत आहे. ज्या गोमाता आहे त्यांना टॅगिंगची एक व्यवस्था आहे, ते सगळे टॅग आता आपल्याला या ठिकाणी सापडलेत आणि साधारण 40, 67 ते 70 असे टॅग आत्ताशिक आपल्याला हस्तगत झालेत. अजून जर आपण या ठिकाणी जर चांगलं जर शोधलं तर बरेच टॅग आपल्याला मिळतील. आणि धक्कादायक सगळ्यात मोठा जर इथं निदर्शनात आले तर एक आधार कार्ड आणि एक पॅन कार्ड सापडलेलं आहे. एकाच व्यक्तीचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आहे, पण ते दोन्ही पण त्याच्यातली ॲड्रेस जे म्हणतो आपण पत्ता तो भिन्न आहेत, वेगवेगळ्या आहेत. म्हणजे याचे तार हे बांगलादेशी रोहिंग्यापर्यंत जाऊ शकतात असा प्राथमिक संशय आम्हा सगळ्यांना आहे. आज पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, गावातील सर्व गोरक्षाप्रेमी, गो रक्षामध्ये काम करणारे बजरंग दलाचे कार्यकर्ते, या विषयामध्ये विधितज्ञ म्हणून जे वकील केसेस लढतात आपल्या कोर्टामध्ये, ते सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा आता स्पॉट पंचनामा या ठिकाणी होत आहे. याच्यानंतर आम्ही प्रयत्न करू कठोर ते कठोर, म्हणजे जेवढी कठोर शिक्षा देता येईल ती शिक्षा आपण या आरोपींना देण्याचा प्रयत्न करू.
बरं, मला एक सांगा सर, यामध्ये दोषी कोणाला समजू का बा? येथील प्रशासन का शासन बाबू?
या ठिकाणी सगळेच दोषी आहेत. म्हणजे जो गोवंश आहे आपल्याकडं, तो गोवंश चोरीला गेला, त्याच्यानंतर कंप्लेंट झाली किंवा नाही झाली, त्याचं गांभीर्य लक्षात घेतलं नाही, एक नंबर. दुसरा, गोवंश विकणार आपण, त्यांनी पण विक्री करताना भान ठेवायला पाहिजे आपण कोणाला देतोय, काय अडचण आहे. तिसरा, या ठिकाणची जी नगरपालिका प्रशासन आहे त्यांचंसुद्धा आम्हाला हे सगळं प्राथमिक दिसून आलेलं आहे की ही सगळी गडबड आहे. ही गडबड आपण खोलपर्यंत चौकशी करू आणि एक चांगला या ठिकाणी आपल्याला निर्णय सगळ्यांच्या समोर मिळेल आणि एक चांगली चौकशी होऊन महाराष्ट्राला या जे काही आत्तापर्यंत झालेल्या या वणीमध्ये जो काही दिसून आलेले गोवंश हत्याचा, ती कठोर ते कठोर अशी कारवाई करण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळे राज्यमातेला न्याय निश्चित मिळणार, गोरक्षकांना, गोभक्तांना न्याय निश्चित मिळणार. मोठ्या प्रमाणात जी कत्तल झालेली आहे ती अक्षम्य आहे आणि त्यामुळे आज आता चौकशी चालू आहे. चौकशीमुळे काही खूप आज आम्हाला बोलता नाही येणार. जे काही कार्यवाही होईल, आयोग इथे आला आहे याचा अर्थ महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाने याची गंभीरतेने दखल घेतलेली आहे, हा संदेश महत्त्वाचा आहे.
बरं सर, तुमच्याकडून का आवाहन करू इच्छितात का बा जे लोक आपल्या गाय माताला विकल्या जाते आणि जे लोक कापल्या जाते त्यांच्यासाठी तुम्ही का आवाहन करता?
गाय ही संपूर्ण जगाची माय आहे हे शब्दाने नाही, हे विज्ञानाने सिद्ध झालेले आहे. आणि आज शेतीसाठी आम्ही रासायनिक शेतीवर निर्भर झालो आहे. खरं तर गाय ही संपूर्णपणे मनुष्यासाठी, पृथ्वीसाठी वरदान असा कारखाना आहे. या गो आधारित शेतीवर शेतकऱ्यांचं, खास म्हणजे यवतमाळ जिल्हा जिथे शेतकरी हा फार दुर्दैवी झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी आपली गाय विकली आणि त्यामुळे आज शेतीचा खर्च त्याचा प्रचंड वाढलेला आहे. गाईच्या आधारावर शेतीचा खर्च 25% पर्यंत आणू शकतो हे गोविज्ञान अनुसंधान केंद्र देवलापारने सिद्ध केलेलं आहे. अनेक प्रयोग झालेले आहे, उद्धवजी प्रयोग करतात आहे. आणि गाईच्या आधारावर शेती जर शेतकऱ्यांनी केली आणि गाईला खाटकाला न विकता त्याच्या गोमूत्रापासून, पंचगव्यापासून वेगवेगळ्या 50 प्रकारची औषधी आहे, कॅन्सरवर औषधी आहे, खूप अनुसंधान चालू आहे. हे लक्षात घेऊन गाय विकू नये हा आव्हान आहे. येत्या काळात देशी गाय लोक पूर्ण संपूर्ण विश्व शोधत येणार आहे, हे लक्षात घ्या. गाईचं महत्त्व आज गोसेवा आयोगामुळे महाराष्ट्रात वाढतो आहे. सर्व शेतकऱ्यांना, सर्व बंधूंना विनंती आहे की त्यांनी आपली माय स्वरूपी ही गाय विकू नये, कसायाला देऊ नये.
बरं, मला.